लक्षात आहे? माझ्याकडे आहे लक्ष? हा, हे किती आहे? 1. हे किती आहे? 5. ते 3. तुझ्यापाशी 2. हे 4 आणि हे हे 5. हे 3. हे आणि हे 4. आता लक्ष द्या. आता समजा जर मी सांगितला, आता इथे एक वरती मी उभा आहे, बरोबर? हा, आता तुम्ही एक आकडा सांगा, कोणता पण सांगा. चला एकच सांगा, सांगा कोण सांगते? एक मी एक वर आहे ना मी उभा, आता तुम्ही 5, हे बघ 5. आता 3 3 3 कुठे आहे? 3 3. हा, यो आहे ना 3. 2 2 2 2. यो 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 2. आता आता सांग 4 4. यो यो 4. आता 2. यो 2. अरे 2 चुकला, चुकला की बाहेर. ओके, कळलं? हा, रेडी करायचं? चला उभे राहा. 2 2 2 लवकर. चुकला की हे, चुकला की तू बाहेर गेला, बरोबर आहे का? हा, आता 3 3 कुठं आहे बघ लवकर लवकर. ए सांगायचं नाही, कोणी सांगायचं नाही कसं ना. हा हा, 3 3 3 कुठे आहे बघ. आणि उडी मार, उडी उडी मारायची, कसं पाय नाही ठेवायचा, उडी मारायची. हा 3, ठीक आहे. हा, नंतर 5 5. ए सांगू नका, उडी मारून, उडी मारून, असं नाही सर, उडी मारून, उडी मारून. 5 कुठं आहे? 5 कुठं आहे? शोध शोध लवकर. ए तू नाही सांगायचं, तू नाही. तू श्रेया रेडी? 3 3. ए तुम्ही बोट करा, 3 3 बोट करा लवकर, बरोबर आलं? हा, 1. उडी मार म्हणलं ना, उडी मारायची. हा, 1 झाला, 4. हा, 4 झाला, 5. उडी मारून, उडी मारून. 3. हा, 3 चुकला. इथं राहिले 1 म्हणले की 1 2. हे 2 बघायचे इकडे. 3 कुठे आहे? 3 इथं, इकडे कुठे आहे? इकडे आहे. हा, मग हे 3. 4 कुठे आहे? 4. हे 4 इथं आहे. मग इकडे कुठे आहे? इकडे हे 4. तुम्ही सांगा.
तुला तर माहित होतो.
3 3. उडी उडी उडी. हा 3. शाबास. ए बरोबर आहे, बरोबर आहे. 5. हा रेडी? 2. शाबास. 2 2 2 कुठं आहे? हा 3 3 3 तीन. हे थांब रे, जाऊ दे ना आधी. तीन, तीन. अंक. शाबास, व्हेरी गुड. आरुषीसाठी टाळ्या. तीन. हा, थांब थांब थांब. ए, दोन्ही बाजूला बघायचं. हा, आता उडी मार तशी. एक, एक वर उडी मार, मार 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 मार. हा, उडी मार ना. एक, एक. हा, जवळ ये थोडं, पाय जवळ घे, जवळ घे, पाय, पाय जवळ घे. हा हा, आता मार. एक वर उडी मार, मार एक वर उडी. एक, एक, मार उडी. शाबास. दोन. नाही नाही, चार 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 कुठं आहे? चार बघून घ्या आधी, कुठं आहे चार? बघ कुठं आहे चार. ए, सांगायचं नाही, सांगायचं नाही. ए, त्या अंकावर पाय टाक. किती सांगलं? हा, चार कुठं आहे? चार कुठं आहे? चार कुठं आहे? हा, चल मार उडी चार वर, चार वर उडी मार. शाबास, टाळ्या. ये ये आरुषी, ये. चल बाहेर ये. Very good. दोन, हा, दोन. शाबास. एक. Avinash इकडून ये. जी वा जी. हा, दोन दोन. थांब. चार, चार बघ. चार चार. शाबास, टाळ्या. चार. एक, एक, एक बघ. एक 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 एक. हा हा, एक बघ, एक कुठं आहे? शाबास, टाळ्या. हा, पाच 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 पाच. शाबास, टाळ्या. तीन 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 तीन. तीन कुठं आहे? तीन कुठं आहे? अरे वा वा वा, बेस बेस बेस. साहिल, खूप छान, खूप छान. तीन बघ. शाबास, टाळ्या. चला ये ये, छान. आता कोण राहिलं? मार उडी दोन वर. शाबास. हा, पाच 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 पाच. ए, पाच पाच. हा, पाच पाच बघ, पाच बघ, पाच बघ. ए, पाच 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 कुठं आहे? पाच कुठं आहे? हा ला, हा ला, हा ला. हा, एक. शाबास. तीन. शाबास. बघ. ए ए, थांबा, दोन्हीकडे अंक बघायचा. तीन कुठं आहे? इकडे इकडे. मग उडी मारायची. हा, चार चार चार. ए, पाचवर पाय दिला तू. एक एक पाय, तीन, एक वर पाय. नाही, पाच ना, चुकला.